मान्य मंत्री महोदयांना काही सूचना अध्यक्ष महाराज करणार आहे मग एका गोष्टीचं थोडस खंतही अध्यक्ष महाराज आता ही खंत व्यक्त करताना माझी माझी मुठी अडचण होते मी काही बोललो की टी व्ही चॅनल वागे दाखवतात घरचा आहेर करता आजकाल पत्रिकेत अहेर आणू नये अहेर स्वीकारल्या जाणार नाही असं लिहून येतं मी काही बोललो की मग ते म्हणतात की मंत्री केलं नाही म्हणून नाराज आहे खर तर ते गाणं मला आवडते कारण आमचे नेते ज्यांच्यावर मी मनापासून प्रेम करतो ते नितीन गडकरींचं नेहमीच एकदम मस्त गाणं ते गुणगुणतात की तुझसे नाराज नाही जिंदगी हैरान मैं, मैं। गदी -गदी हु ते तेरे मासूम से परेशान हु मय कधी कधी जेव्हा पत्रकार विचारतात की तुम्ही नाराज आहे का तेरे मासूम मासूम से परेशान हु मय शेवटी आम्ही या सभागृहात अध्यक्ष महाराज कोणत्या पदावर जाण्यासाठी आलो नाही निवडणूक जिंकणं हे आमच्या आयुष्यात लक्ष नाही आमच्या मतदारसंघाच्या दिन द्रभ शोषित पीडित अंधपंग निराधार सह्याचं मन जिंकणं यासाठी अध्यक्ष महाराज आम्ही इथं मुद्दे मांडतो मी मान्य उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून देऊ की खरं तर काय लक्ष दिलं पाहिजे आज राज्याचं उत्पन्न वाढू शकतं महत्तम संसाधनाचा उपयोग करता येतो आता साध स्टेट ओन टॅक्स रेव्हेन्यू स्वतःचा कर्म असू कमी जागा आहे मग त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल दोन हजार सतरा अठरा मध्ये आपला स्वतःचा कर्म असू जास्त होता आता थोडा कमी जागा आहे मग या संदर्भात या संदर्भामध्ये जे अधिकारी चमकेश आहे काही अधिकारी कसे असतात काम कमी चमचेगिरी जास्त त्यांना मोठ्या पदावर देता कामाने अध्यक्ष महाराज ते मंत्री आले की एकदम हाजी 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 करतात काही अधिकारी असतात जहा मी रखेंगे भगवान की मर्जी पण काम करतात मग अशा सर्व व्यवस्थेमध्ये आपल्याला उत्तम अधिकाऱ्यांची टीम करता येईल का अध्यक्ष महाराज जे अधिकारी टार्गेट पूर्ण करत नाही मी उदाहरण देतो दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक्साइज रेव्हेन्यू पंचवीस हजार पाचशे आपण बजेटमध्ये सांगितलं ऍक्च्युअल अचिव्हमेंट किती आहे तेवीस हजार दोनशे बावीस कारण काय महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महाराज डुप्लिकेट दारू इतक्या मोठ्या प्रमाणावर पकडल्या गेली आपण ते दारू विकणारे कोण आहे त्यांच्या पाठीशी कोण आहे हे करून त्यांचे पाय कायद्याच्या चौकटी संविधानाच्या फटक्यांनी तोडले पाहिजे तर आपण रेव्हेन्यू वाढेल चोवीस पंचवीस मध्ये तीन हजार पाचशे कोटी रेव्हेन्यू आपण अंदाजित धरला कालपर्यंत म्हणजे कालच्या तारखेपर्यंत एकवीस हजार नऊशे कोटी अध्यक्ष महाराज याकडे लक्ष दिलं पाहिजे भाजीमध्ये मीठ वाचवून त्यामध्ये काटकसर करून त्याच्यामध्ये आपल्याला कोणताही अध्यक्ष महाराज फायदा होत नाही मग माझी मागणी आहे अरे डेरिंग करा काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी अध्यक्ष महाराज ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आणि मी हे सांगू शकतो काय कर्जमुक्तीची रक्कम येणार वी आहे वीस हजार कोटी अध्यक्ष महाराज मी तुमच्या माहिती करता सांगतो की वेतनाभर आपण किती खर्च करतो अध्यक्ष महाराज दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वेतनावरचा खर्च एक लाख बा बेचाळीस हजार सातशे अठरा कोटी होती किती वाढ झाली दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्याच्यामध्ये वाढ झाली सोळा हजार तीनशे सोळा कोटीनी आणि खर्च जागा एक लक्ष एकोणसाठ हजार चौतीस कोटी आता पंचवीस सव्वीस मध्ये किती वाढ केली एक लक्ष बहात्तर हजार सातशे साठ कोटी म्हणजे तेरा हजार सातशे सव्वीस कोटीची निवृत्ती वेतनात किती वाढ झाली दोन वर्षात हजार पाचशे पासष्ट कोटी म्हणजे विचार केला अध्यक्ष महाराज तर एका वर्षामध्ये अध्यक्ष महाराज आपण एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देतो कर्मचाऱ्यांसाठी दिलीच पाहिजे एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देताना तिजोरीत ठीक आहे तिजोरीत पैसे नाही अध्यक्ष महाराज आणि आपण कर्जमुक्ती देणार नाही ही काही योग्य भूमिका होणार नाही मला वाटतं की तुम्ही बेळ वाजव अध्यक्ष महाराज मग मी नाही तुम्ही बेग वाजव्यानी इतर मुद्द्यांवर मी जात नाही पण कृषी विद्यापीठ समृद्ध करणे टेक्नॉलॉजीचा महत्तम उपयोग करणे आत्मा बेशुद्ध जागा आहे त्याला कर्मचारी देणे कारण त्याच्यामध्ये पस्तीस टक्केच कर्मचारी आहे संजय गांधी सावन बाग योजना कारण आता तुम्ही दोन मिनिटं देऊ शकाल की नाही तर थांबतो अध्यक्ष महाराज दोन तीन मिनिटं देऊ शकाल ना संजय गांधी निराधार योजना कोणाच्या सुपीक डोक्यात आग आता म्हणा ऑनलाईन करावं करा के ना केलंच पाहिजे पण ऑनलाईन करताना मी चंद्रपूरचे आकडे देतो काय झालं नोव्हेंबर नंतर पैसेच नाही कारण काय तर आत्ता अध्यक्ष महाराज अठ्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न पैकी जानेवारी मध्ये ऑनलाईन फक्त छप्पन हजार सक्सेस झालं कोणासाठी ही योजना निराधार विधवा परितक्त्या घटस्फोटिता यांच्यासाठी ही योजना आहे अजून छप्पन हजार चारशे बावीस लोकांची नाही लहानपणी तुम्ही गाणं ऐकलं असेल चाहे लाख करो तुम पूजा तीर्थ करो हजार दिन दुखी को तो सब कुछ है बेकार, गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा तुम एक पैसा दोगे दस लाख देगा अध्यक्ष महाराज निराधार योजनेचं अनुदान देत नाही तुम्ही आता मग घंटी वाजव हो माझ्या नावातच तशी घंटी आहे ठीक आहे वैधानिक विकास मंडळ का होत नाही अध्यक्ष महाराज मी पत्र घेतलं अध्यक्ष महाराज या पत्रामध्ये वैधानिक विकास मंडळ मध्ये विदर्भ म्हणजे वसाहत आहे आमचे अध्यक्ष महाराज तुम्ही विदर्भामध्ये जो विभाजित निधी आहे आणि त्याच्यावर आता वैधानिक विकास मंडळच नाही माझी मान्य मुख्यमंत्री मोदयांना आग्रहाची विनंती आहे की ताबडतोब केंद्र सरकारकडे जाऊन वैधानिक विकास मंडळाची स्थापना ही ताबडतोब केली पाहिजे क्रीडा क्षेत्रामध्ये पाचशे अडतीस कोटी अध्यक्ष महाराज आपल्याला मिशन ऑलिम्पिक करायचं आहे खरं तर मी माझं मागणी पत्र हे मा सचिवांना आपल्या अर्थमंत्री मोदय दिलं होतं पण त्यात एकही मुद्दा आला नाही अध्यक्ष महाराज काय मागितलं अध्यक्ष महाराज आम्ही अध्यक्ष महाराज यामध्ये आपल्याला अभिमान वाटावा माझ्या मतदारसंघातून अध्यक्ष महाराज मी अयोध्येच्या वा। राम मंदिराला सर्व लाकूड आम्ही पाठवले संसदेमध्ये कोणताही खासदार कोणत्याही रंगाचा पक्षाचा पंथाचा जातीचा धर्माचा असू द्या संसद भवनाचा प्रत्येक दरवाजा मी जाऊ शकलो नाही त्या दरवाजातून पण दरवाजा मात्र आम्ही तयार केला पीएमओ ऑफिस हे पूर्णपणे आम्ही तयार करतोय काय मागणी केली एक दहा एकर जागा आम्ही घेतली फर्निचर एफ आय डी सी फर्निचर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कार्पोरेशन फॉरेस्ट इंडस्ट्रीय पंच्याहत्तर कोटी मागितले गे अधिकाऱ्यांनी दिलेच नाही अध्यक्ष मग का नाही दिले तुम्ही जर हे दिलं असतं तर आम्ही पाच पाचशे कोटीचा एक्सपर्ट फर्निचरचा केला असता आम्ही पण नाही अध्यक्ष महाराज तुम्ही एकीकडे गडचिरोली पाचशे कोटी रुपये रस्त्यासाठी दिले बाकीच्यांना दिगे नाही निश्चितपणे दिलं पाहिजे पण पाचशे कोटी देताना तिथं स्किल वर्कर लागण्यासाठी मुलगा पॉलिटेक्निकचं पत्र दिलं आलंच नाही मिशन ऑलिम्पिक नाही अध्यक्ष महाराज इकडे पर्यटनासाठी दहा वर्षासाठी आपण एक लाख कोटीची घोषणा केली ताडोबा हे आंतरराष्ट्रीय पर्यटन क्षेत्र अध्यक्ष महाराज आता केलं नाही आणि अध्यक्ष महाराज हे खरं आहे की महाराष्ट्र थांबणार नाही पण यासाठी काही गोष्टींकडे मी लक्ष वेधू इच्छितो आपण निश्चितपणे या आ, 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 आपण इन्व्हेस्टमेंट आणली अध्यक्ष महाराज माझ्या दोन स्पेशल अध्यक्ष महाराज विनंती आहे की तुम्ही सांगितलं की पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चौपन्न कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे यासाठी सोळा लाख रोजगार निर्मिती होईल मी माहिती घ्यायला गेलो अध्यक्ष महाराज की सोळा लाख रोजगारामध्ये माझा चंद्रपूर गडचिरोली भंडारा गोंदिया यांना तसं माझा स्किल द्यायचं आहे ते म्हणाले अजून सोळा लाखामध्ये कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये हा रोजगार आहे हे माहीतच नाही माझी विनंती आहे की याच्यामध्ये तुम्ही हा रोजगार जो तुम्ही देणार आहात यामध्ये सांगा ना डिप्लोमा होल्डर किती आहे मेकॅनिकल इंजिनियर किती आहे सिव्हिल इंजिनियर किती आहे त्यामध्ये आपल्याला अध्यक्ष महाराज किती ग्रॅज्युएट लागणार आहे किती चार्टर्ड अकाउंटंट लागणार आहे किती आय टी आय लागणार आहे अध्यक्ष महाराज ते मात्र दिलं नाही वेळेच्या भाविक शेवटचा एक मुद्दा मांडतो अध्यक्ष महाराज मी थांबतो अध्यक्ष महाराज आपण खनिज साठा आपल्या राज्यातल्या तीन लाख सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटर मध्ये अठ्ठावन्न हजार चौदा किलोमीटर हा अध्यक्ष हो मार्गात खनिज साठ आहे साठ टक्के हा नागपूर विभागात आहे आणि त्यामध्ये चंद्रपूर गडचोरली आहे चंद्रपूर नागपूर यवतमाळ सोळा हजार पाचशे सदतीस कोटी किमतीचा तर कोळसा आम्ही देतो पण अध्यक्ष महाराज आमच्या या भागाकडे या अर्थसंकल्पाकडे विशेष लक्ष द्यावं ही अर्थमंत्री म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे शक्तीपीठ करा पण शक्तीपीठ करताना आज तुम्ही शहाऐंशी हजार तीनशे कोटीचा शक्तीपीठ सांगितलं गा। केलाच पाहिजे पण कधी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या पांधन रस्त्या पैसे द्या ना तुम्ही नॅशनल स्तरावर जा आणि आपण पंतप्रधान मोद्यांना भेटून पैसे वाचवायचे ते पैसे आपण वाचवत नाही एक शेवटचा सा मुद्दा सांगून मी थांबवतो अध्यक्ष महाराज की आता इथं अधिकाऱ्यांना एकदा नाही पाच पाचदा मी सांगितलं की वित्त आयोगाचे पैसेच येत नाही आज वित्त आयोगाने अध्यक्ष महाराज त्यामुळे काय झालं अध्यक्ष महाराज आता महाराष्ट्राच्या नगर विकास विभागाला वित्त आयोग पैसे देत नाही का देत नाही अध्यक्ष महाराज काय विचित्र कारण सांगतात म्हणाल्या वित्त आयोगाने ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका राज्य सरकार घेत नाही तिथं आम्ही फुटी कवडी देणार नाही ओ अध्यक्ष महाराज आम्ही सरकार निवडणुका घ्यायला तयार आहे कोर्ट देत नाही कोर्टानी मग आमचे पैसे तुम्ही थांबवणार का हे अध्यक्ष महाराज काय चालू आहे अध्यक्ष महाराज आमच्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस कोटी पंचेचाळीस लाख हे वीस एकवीस मध्ये आले आणि आता शून्य या वर्षी शून्य मागच्या वर्षी अर्धा अगा पैसे बंद झाले मग यामध्ये स्वच्छता आरोग्य दिवाबत्ती अडचणी येत नाही मग आपलं याच्यावर अध्यक्ष महाराज काही प्रयत्न करायचा नाही आहे आणि शेवटचा मुद्दा सांगतो अध्यक्ष महाराज मग मा सरकारला आणि विशेष करून कर्मचाऱ्यांना पैसे वाचवायचेच असेल तर मी तुमच्याकडे एक कागद पाठवतो म्हणजे वागायचं कसं असतं नसती निपटारा कायदा आहे वेगळेच्या अभावी भोगत नाही हा कागद मी तुम्हाला पाठवतो एकदा तुम्हीच वाचा तुमचाही अंतर तुम्हाला सांगेल की आम्ही इकडे पन्नास कोटी पंचाहत्तर कोटी एफ आय डी सी का देत नाही आमच्या जिल्ह्याची घटना आहे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज बावीस दहा अठ्ठ्याण्णव ते सात आठ दोन हजार तीन पर्यंत एका उद्योजकाचा एक ब्रिज होता पत्कर होता त्याच्यानंतर लवाद झाला त्यांनी सांगितलं त्याचा पत्कर संपल्यानंतर लवाद काय झाला तो म्हणाला की मग अजून काही पैसे घेणे एक तडवी नावाचा गवात वागा बसला पैसे घ्यायचा सांगितलं त्याने तडवी बसगा आणि त्यांनी निवाडा दिला पाच कोटी एकाहत्तर लाख तीन हजार नऊशे बासष्ट झोपे हे द्यावे किती टक्के व्याज आणि पंचवीस टक्के व्याजानी महिन्याचा पंचवीस टक्के व्याज भाऊ आम्ही पंच्याहत्तर कोटी मागितलंय राम मंदिर पण अधिकारी ते पैसे देत नाहीत कारण तो कागदच पोहोचवत नाही मंत्र्यांपर्यंत पंचाहत्तर कोटी द्या नाहीये नाही आहे अरे आम्ही दहा एकरमध्ये शेकडो लोकांच्या हाताला काम देऊ आमचा संकल्प आहे व्हाईट हाऊसमध्ये आमचं आमचं फर्निचर वापर पाहिजे काय केलं अध्यक्ष महाराज पाच कोटी एकाहत्तर लाख तीन हजार नऊशे बासष्टचा निवाडा जागा मग मंत्रालयात फाईल निकाल जागा नाही मग तो गेला कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर गे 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 अध्यक्ष महाराज या ठिकाणी दोन हजार आठ जानेवारीमध्ये त्यांनी जी काही रक्कम सांगितली त्या संदर्भामध्ये मग व्याज वाढवून पाच कोटी एक्केचाळीस लाख रुपये द्यायला सांगितलं अध्यक्ष महाराज त्याला पाच कोटी एक्केचाळीस लाख रुपये दिले पुन्हा तो कोर्टात गेला कारण काही पैसे वाचले होते जे काउंटिंग आहे त्याच्यामध्ये गडबड होत आहे आणि अध्यक्ष महाराज मग मा काउंटिंग कशी केली अधिकाऱ्यांनी माहिती आहे जे पैसे त्याला भरले त्याच्यावरही पंचवीस टक्के जे दोन हजार एकवीस पर्यंत ध्येय नव्हतं आणि किती द्यावे पैसे हे सभागृहात मी मुद्दा लक्षात आणून देतो की एवढं वेतन दिल्यानंतर नंतर किती पैसे दिले माहिती आहे अध्यक्ष महाराज या पाच कोटीच्या बदल्यात केस गडत गडत आपण आता त्यागा पाचशे छत्तीस कोटी रुपये दिले वाचून घ्या अध्यक्ष महाराज लक्ष द्यायचं की नाही रोज दोन हजार रुपये भत्ता घेतल्यानंतर जीव असा तुटतो अध्यक्ष महाराज आपण जनतेच्या पैशातून सही करून दोन हजार रुपयाचा भत्ता घेतो आणि हे पाचशे तेहतीस छत्तीस कोटी फुटाण्यासाठी पण दिले ते दिले सगळं मान्य आहे पाचशे छत्तीस कोटी अरे तुम्ही चुकीच्या पद्धतीने का दिले म्हणून अध्यक्ष महाराज सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात जाण्याचा निर्णय केला विभागाने मंत्र चार दहा दोन हजार तेवीस पत्र दिलं मग तीन एक दोन हजार चोवीस गा दिगं नऊ पाच चोवीस गा, गा दिलं नऊ एक पंचवीस गा दिगं अध्यक्ष महाराज ती फाईल काही तिथून हगतच नाही की आपण पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू मध्ये जावं आता एकीकडे असे पैसे उदगायचे आणि दुसरीकडे मात्र आम्ही दोन चार मागण्या केल्या की पंच्याहत्तर कोटी नाही दहा कोटी नाही वीस कोटी नाही अध्यक्ष महाराज आज ही लोकशाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आहे पण अध्यक्ष महाराज अशा पद्धतीने मंत्रालयामध्ये अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं तर अध्यक्ष महाराज जो अर्थसंकल्प देवेंद्रजीच्या नेतृत्वात अजितदादा मांडताय त्या संदर्भामध्ये इथं झारीतले शुक्राचार्य मात्र विकासाची गंगा हे गोरगरीब चंद्रपूर पर्यंत पोहोचू देणार नाही आणि म्हणून माझी विनंती आहे की मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी मी आता त्यांना पुन्हा एकदा पत्र देतो कदाचित त्यांच्यापर्यंत अधिकाऱ्यांनी पत्र पोहोचवले नसेल ते मुद्दे लक्षात घेऊन त्या मुद्द्यावर अंमलबजावणी ताबडतोब करावी झारीतल्या शुक्राचार्यांचा अध्यक्ष महाराज बंदोबस्त करावा ते शुक्राचार्य त्यागात दरबानी त्याचा डोळा फोडला आम्ही विदर्भाचे आव एवढं लक्षात ठेवावं धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र